नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आणि लग्नाचा सीझन जोरदार चालू आहे ना, आपले प्रत्येकाचे घरान कमीत कमी ढीग भरून पत्रिका जमा झालेली असतात, ते आपण लग्न झाल्यानंतर पाण्यात सोडून देतो. तर त्याचा आज आपण कसा वापर करायचा तर मी तुम्हाला शिकवणार आहे. तर चला लगेच जास्त टाइम नाही लावता सुरुवात करू. सगळ्यात अगोदर आपल्याला साडेपाच इंच बाय सोळा चा एक असा कार्डबोर्डचा तुकडा घ्यायचा. तुम्हाला मी माप पाहिजे तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. त्या स्क्वेअरमध्ये तीन पॉईंट पाच inch by six point nine inch हा एक स्क्वेअर कापायचा आपल्याला. त्याच्यानंतर तीन पॉईंट पाच इंच बाय सेवन इंच, बरोबर, तो एक स्क्वेअर बनवायचा आहे. त्याच्यानंतर one point five centimetre by सात इंच, दोन्ही बाजू सेम. त्याच्यानंतर ही बघा तीन पॉईंट पाच inch by one point five centimetre. पाहिजे तर तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. हे बघा, हे मी एवढी बाजू कट करून घेऊ आपण. त्याच्यानंतर हे आपल्याला असा येईल. ठीक आहे. हे बघा, या स्क्वेअरमधून आपण हे असं कट करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो आता ते कसं वापरायचा. ही बघा, अशी एक पत्रिका घ्यायची आणि त्याचा जो आतला भाग आहे तो आपण काढून टाकू. हे बघा, ठीक आहे. तर चला आता अजून मी पुढची स्टेप दाखवतो. हे बघा, या पत्रिकाच्या मधल्या बाजूला हे असा आपण एक जो कट केलेला भाग आहे तो ठेवून घेऊ. हे बघा, परफेक्ट मिडलला येईल असा. आणि हे बघा, तुम्हाला जर समजलं नाही तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, पूर्ण मदत करेन. हे बघा, त्याच्यानंतर आपण पेन्सिलने मार्किंग करून घेऊ. हे तुम्हाला दाखवतो. सेम मागच्या बाजूला पण हे बघा, आणि ही जी मार्किंग केलेली आहे ती आपण कट करून घेऊ. हे बघा, ही अशी आपली कट करून झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो. ही एक बाजू अशी मोडून घेऊ. पाहिजे तर तुम्ही एक स्केलने मोडून घ्या, त्याच्याने अजून चांगला येईल. हे बघा, ही अशी मोडून घेऊ. हे बघा, आणि जी वरची बाजू आहे तिला आपण थोडासा राऊंड शेप देऊ. हे बघा, तर अशा प्रकारे आपला मी हे चिपकून घेतो अगोदर ना, तुम्हाला दाखवतो. हे बघा, याला आपण जरा गम लावून घेऊ.
आणि आपण याला असा चिपकून घेऊ. थोडा वेळ सुकू द्या, मग दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, आपण एका पत्रिकेपासून दोन जबरदस्त असं लक्झरी आहेराचं पाकिट बनवलं आणि ते पण एकही रुपया न देता. तर अजून एक तुम्हाला स्टेप दाखवतो. जर तुमच्या घरी असा वाला पत्रिका असेल, याच्यापासून आपण एक इन्व्हॉल्व बनवून दाखवू. तर चला लगेच तो पण तुम्हाला बनवून दाखवतो. त्याचा माप पण तुम्ही सेव्ह करून घ्या. आपल्याजवळ जर असा पत्रिका असेल मिडलवाला, तर त्याच्यासाठी बघा ही साईज आहे आठ इंच बाय साडेआठ इंच असा कार्डबोर्ड घ्यायचा, बरोबर. आणि मी त्याच्यासाठी एक माप काढलेला आहे. हे बघा, पाहिजे तर स्क्रीनशॉट मारून घ्या. साडेतीन इंच बाय सात इंच, बरोबर, थ्री पॉईंट बाय सात inch, same to same one point five inch by सात इंच आणि one point five centimetre by साडेतीन इंच, दोन्ही बाजूला सेम टू सेम. हे बघा, असा आपण कट करायचा. पाहिजे तर स्क्रीनशॉट मारून घ्या आणि जर काही समजलं नाही तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा किंवा मेसेज करा, मी शंभर टक्के तुमची मदत करेन. तर हा बघा, हा पत्रिका आहे, त्याच्या मधोमध आपल्याला असा घ्यायचा आहे, मधोमध असा ठेवायचा आणि पेन्सिलने त्याच्यावर मार्किंग करून घ्यायची. मी हा कशासाठी सांगतो की प्रत्येक वेळेस तुम्हाला माप काढायची गरज लागणार नाही, त्याच्यामुळे आम्ही अगोदरच ढाचा बनवलेला आहे. हे बघा, पाहिजे तर व्यवस्थित ठेवून घ्या. आणि हा दुसरा प्रकार आहे, पहिला प्रकार तर तुम्ही बघितलाच, ठीक आहे. हे बघा, आपण माप काढलेला आहे. तर चला अगोदर आता याला कट करून घेऊ. कट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपला पत्रिका कट करून झालेला आहे या साईजचा. हे बघा, सेम टू सेम. तर आपण त्याला असा कॉर्नर मोडून घेऊ पट्टीच्या सहाय्याने. हे बघा असा. आणि आता एक काम करू, हे जे कॉर्नर आहे त्याला आपण आपण गमने चिपकवून घेऊ. हे बघा, असं आपण गम लावून घेऊ त्याला. हा बघा, आपला दुसऱ्या प्रकारे इन्व्हॉल्व बनवून रेडी झालेला आहे. याच्यात तुम्ही जरा सुकू द्या. याच्यात तुमचा जो पण आहेर असेल एक हजार एक, पाच हजार एक, तो टाकून पॅक करून आपला इन्व्हॉल्व रेडी आहे, तो पण एकही रुपया न देता. तर हा बघा, आपला पत्रिकेपासून फ्रीमध्ये आहेराचा पाकिट बनवून रेडी झालेला. त्याच्यात तुम्ही तुमचा आहेर पण टाकू शकता. आणि हा वरचा एक रुपया नक्कीच टाका आणि तो हिशोबाला जाम त्रास होऊ द्या. तर हे बघा, दोन प्रकारची आपण आहेराचा पाकिट बनवला. या एका पत्रिकेपासून दोन आणि या एका पत्रिकेपासून एक आहेर पाकिट. तर नक्कीच तुम्ही पण घरच्या घरी बनवा आणि आपल्याजवळ बरेचसे पत्रिका असतील तर पाण्यात सोडून न देता अशी ट्रिक करा. आणि कशी वाटली माझी आयडिया कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण पत्रिकाचा खरा वापर कसा करता येईल ते ते पण बनवतील. तर कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच नेक्स्ट नवीन नवीन आयडिया घेऊन. धन्यवाद.